नमस्कार. आता जीवाने शेकोटीतलं एक लाकूड घेऊन स्वतःच्या छातीवरचा टॅटू मिटवलेला असतो. आता सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. जीवाची छाती भाजलेली असते. आता लगेच पार्थ आणि मिथुन काका जीवाला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. इकडे मालिनी आणि विक्रमला खूप मोठं टेन्शन आलेलं असतं. मालिनी म्हणते, मी तरी त्या नंदिनीला सांगितलं होतं जीवाला आगीपासून दूर ठेवा, तरी तिने माझं ऐकलं नाही.
कशाही आत्ताच्या मुली जरा काही
मोठ्यांचं ऐकायला नको. आणि आता तेवढ्यात सर्वजण घरी येतात. सगळ्यांनाच मोठा धक्का बसलेला असतो. नंदिनी खूप रडत असते. काव्याला सुद्धा खूप वाईट वाटत असतं. आता जीवा शुद्धीवर नसतो. जीवाची ती अवस्था बघून मालिनीला धक्काच बसतो. मालिनी म्हणते, जीवा जीवा उठ ना जीवा. पार्थ म्हणतो, आई नको काळजी करू, जीवा लवकर शुद्धीवर होईल येईल, प्लीज तू आता स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. बाबा आईला घेऊन रूममध्ये जा. तेव्हा मालिनी म्हणते, नाही, मी माझ्या जीवाला आता एकटं सोडणार नाही. नंदिनी, मी तुला सांगितलं होतं ना की जीवाला आगीपासून लांब ठेव, तेवढं पण तुला करता आलं नाही का? मी पूर्वसूचना दिलेली असूनसुद्धा तू माझं ऐकलं नाहीस. तेव्हा नंदिनी म्हणते, आई तुमचा फोन आल्या आल्या मी जीवाला सांगायला गेली तेव्हा जीवाच्या हातामध्ये एक शेकोटीतलं पेट्ट लाकूड. तेव्हा लगेच मालिनी म्हणते, काय जीवाच्या हातात पेट्ट लाकूड होतं? अगं त्याने तर सांगितलं की पाय घसरून तो शेकोटीत पडला आणि आता त्याच्या हातात पेट्ट लाकूड कसं असेल? मालिनी म्हणते, हे ना नंदिनी, सगळं तुझ्यामुळे झालं आहे, तूच जबाबदार आहेस याला. मी सांगून सुद्धा तू ऐकलं नाहीस माझं. आता तू जीवाच्या जवळसुद्धा यायचं नाही. जोपर्यंत जीवा शुद्धीवर येत नाही तोपर्यंत तू जीवाच्या जवळसुद्धा यायचं नाहीस. आणि ती नंदिनीला जीवाच्या रूमच्या बाहेरच ठेवते. नंदिनी खूपच रडत असते. थोड्या वेळाने जीवा शुद्धीवर येतो. सर्वजण जीवाला भेटायला जातात, मात्र नंदिनी ही बाहेरच उभी असते. आता जीवा शुद्धीवर आल्या आल्या कोणाकडे बघत सुद्धा नाही, डायरेक्ट नंदिनी, नंदिनी कुठे आहे, नंदिनीला बोलवा असं करतो. आता जीवाचं ते वागणं बघून सगळ्यांनाच धक्का बसतो. मालिनीला सुद्धा. मालिनी म्हणते, आहे नंदिनी इथे, बोल ना, काय झालं? तेव्हा जीवा म्हणतो, मला नंदिनीला बघायचंय, तिच्याशी बोलायचंय, कुठे नंदिनी? तेव्हा आता पार्थ नंदिनीला हाक मारतो, नंदिनी आत या. तेव्हा नंदिनी आत येते आणि नंदिनी जीवाजवळ येते. तेव्हा जीवा लगेच नंदिनीला मिठी मारतो. सगळ्यांसमोर जीवाने नंदिनीला मिठी मारलेली असते.
ते बघून काव्याचा जळफळाट होतो.
काव्या रागाने तिथून निघून जाते. आता मालिनी म्हणते, बघितलंस नंदिनी, तुझी चूक असून सुद्धा जीवाने तुला माफ केलं. तेव्हा आता लगेच जीवा म्हणतो, काय झालं आई, यात नंदिनीची काही चूक नाहीये. नंदिनी मला प्रोटेक्ट करत होत्या, पण मा-, मीच पाय घसरून आगीत पडलो. तेव्हा मालिनी म्हणते, एक मिनिट, पण नंदिनी काहीतरी वेगळंच सांगत होती. तुझ्या हातात शेकोटीतलं पेट्ट लाकूड होतं, तू लाकूड का उचललं होतंस? आता जीवा काहीतरी थातूरमातूर उत्तरं देतो.
त्यावर रम्याचा काही विश्वास बसत नसतो.
ती म्हणत असते, नाही, हे खोटं आहे, खरं कारण तर काहीतरी वेगळंच आहे, ही लोकं खरं कारण लपवतायत. आता लगेच इकडे काव्या चिडचिड करत असते, माझा जीवा बदलला म्हणजे जीवाचं माझ्यावर प्रेमच नव्हतं, असं कसं तो आमचं प्रेम विसरू शकतो, त्याने तर आमच्या सगळ्या गोष्टी जाळून टाकल्या आहेत, पण मी काव्या आहे काव्या, मी जीवाला सोडणार नाही म्हणजे नाही. तर आता काव्याच्या मनात आग धगधगते, काव्या काय करेल, कोणतं पाऊल उचलेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब.
सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.